यंदाच्या वर्षी अवघ्या दहा ते बारा दिवसात मायनस साठ वर गेलेले उजनी धरण काठोकाठ भरले आहे. सायंकाळी सहाच्या आकडेवारीनुसार उजनी धरण एकशे अठरा पूर्णांक अठ्याहत्तर टीएमसी म्हणजेच एकशे तीन टक्के भरले आहे. दौंडमधून दोन लाख पाच हजार पाचशे क्युसेक वेगाने पाणी उजनी धरणात येत आहे. त्यामुळे उजनीतून भीमा नदीत तब्बल सव्वा लाख क्युसेक इतक्या वेगाने पाणी सोडून देण्यात आले आहे. त्यामुळे भीमा नदीला पूर आला आहे. अजूनही कॅनॉलला पाणी सोडले नसून आज रात्रीपासून ते सोडले जाणार असल्याचे पाटबंधारे विभागाने जाहीर केले आहे. उजनीतून वीज निर्मिती देखील सुरू झाली आहे.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year twenty twenty-four. Courses offered: Mechanical Engineering, Computer Science Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering. P G courses, M Tech, W R E, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering. Newly started P G courses, Masters of Computer Application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, शंभर टक्के रिझल्ट, शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क professor Azharuddin Perampalli, double nine double two zero six double seven double four. President Ravindra Gaikwad and secretary सौ अनामिका गायकवाड. ॲड्रेस केगाव, Solapur.